नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षण सेवक भरती जाहिरात पाहूयात. लोकनायक जयप्रकाश नारायण माध्यमिक विद्यालय, मुक्काम पोस्ट खेड, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. पदाचा तपशील या रकान्यात दिलेला आहे. इयत्ता 9वी 10वी, विषय इंग्रजी, इतिहास, शैक्षणिक अर्हता BA B.Ed, दोन्ही विषयासाठी BA B.Ed शैक्षणिक अर्हता आहे. पदसंख्या एक एक आहे. आरक्षण आहे इंग्रजीसाठी अराखीव खुल्या गटातून, इतिहासासाठी STसाठी आरक्षित आहे. त्यानंतर आहे इयत्ता 6वी, 7वी, 8वी, विषय आहे मराठी, शैक्षणिक अर्हता आहे BA B.Ed, गणितसाठी शैक्षणिक अर्हता आहे BSc B.Ed, विज्ञानसाठी BSc B.Ed, इंग्रजीसाठी BA B.Ed, हिंदीसाठी BA B.Ed. या पाचही विषयासाठी एक एक जागा दिलेली आहे. त्यानंतर मराठीसाठी आरक्षण आहे OBC, गणितसाठी NTA, विज्ञानसाठी OBC, इंग्रजीसाठी अराखीव म्हणजे खुल्यामधून भरली जाईल जागा, हिंदीसाठी EWS. त्यानंतर इयत्ता 5वी, विषय दिलेला नाही, याचा अर्थ इथे आहे सर्व विषय असतात पाचवीसाठी. शैक्षणिक अर्हता D.Ed Marathi माध्यम ही एक जागा आणि दुसरी जागा आहे D.Ed Marathi माध्यम एक जागा, अशा एकूण इंग्रजी इतिहास 2 जागा, 6वी, 7वी, 8वी या 5 जागा, 7 आणि 5वीकरिता 2 जागा म्हणजे एकूण 9 जागा. आरक्षण आहे D.Ed Marathi माध्यम या 2 जागेसाठी, EWSला एक जागा आहे आणि अराखीवला एक जागा आहे. सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत. विशेष म्हणजे ही मराठी माध्यमाची शाळा आहे आणि माध्यमिक विभाग अनुदानित आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.